तब्बल 8 तासांच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आता गेटजवळ पोहोचलेलो आहोत आणि भयान अशी गर्दी आहे आणि संपूर्ण अक्कलकोटमध्ये भक्तिमय वातावरण आहे. परंतु नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत अक्कलकोटला आणि आज आहे गुढीपाडवा. तर बघूया मित्रांनो, आपला प्रवास कशा प्रकारे होतो तो अक्कलकोटचा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, ओम स्वामीराम. बघू आता इथनं आपली लालपरी घेऊन स्टेशनला झालं, तिथनं ट्रेन पकडून खोपोलीपर्यंत, खोपोलीपासून आपली गाडी आहे. आता बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतो तो. कर्जतवरून आम्ही कशी मशी ट्रेन पकडली <clears throat> आणि आता पलसदरीला उतरलो आणि पलसदरीवरून आपल्याला गाडी येईल न्यायला. ती गाडी मग त्या गाडीने आम्ही आता अक्कलकोटला जाऊ. काय सिंगम?
हो.
तर बघूया, ही ट्रेन चालली आपली.
तिथून स्वामीचं दर्शन घेणार.
मागच्या वर्षी सुद्धा आम्ही ठरवलं होतं की स्वामींचं दर्शन घेऊन अक्कलकोटला जायचं आणि आता पुन्हा एकदा तीच परिस्थिती उद्भवलेली आहे. फायनली आपण पोहोचलेलो आहोत स्वामींच्या मठाची. इथे मधमाशा सुद्धा इथे आहेत <clears throat> आणि हा मठ आहे स्वामींचा पलसदरीचा. आणि आता इथून आम्ही दर्शन करून निघणार आहोत अक्कलकोटला जायला. आणि उद्या आहे स्वामींचा प्रगट दिवस. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
देवदत्त जय.
आता आपण पोहोचलेलो आहे स्वामींच्या मठाच्या इथे आणि ही उद्याची तयारी दिसते. उद्या स्वामींचा प्रगट दिवस आहे आणि आज गुढीपाडवा आहे. तर आता स्वामींचं दर्शन घेऊन नंतर भेटू आपण. काय सिंगम? स्वामींचं दर्शन इथे पलसदरीला आपल्याला झालेलं आहे ना. आता आपण निघत आहोत अक्कलकोटला. आमची गाडी आहे ते रोडला, आम्ही रोडलाच चाललेलो आहोत. तर तो पाठीमागे सिंगम आहे सावलीमध्ये. श्री स्वामी समर्थ. फायनली 1-2 तासाच्या प्रवासानंतर चंदू अण्णा आणि चंदू अण्णा 2 तास तुम्ही दाढी करत बसले होते, आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही लेट झालेले आहेत.
मी काय बोलतो, मागे टाकायला.
2 तास लेट झालेलो आम्ही तिशी.
दोघं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की. तर चला मित्रांनो, आता आपण अक्कलकोटच्या दिशेने रवाना होतोय. आता पलसदरी आपण सोडतोय. तब्बल 2 तासांच्या प्रतीक्षेनंतर चंदू शेठ आणि ओंकार हा इथेशी पलसदरीमध्ये लँड झालेले आहेत. तर बघूया आता आपला पुढचा प्रवास कशा प्रकारे होतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामी राम. आता आम्ही पोहोचलेलो आहोत ते खोपोलीमध्ये आणि खोपोलीमध्ये आमची गाडी CNG भरायला चाललेली आहे आता. वाजले किती म्हणती?
12-13.
12 वाजून 13 मिनिटं झालेली आहेत आणि आता बघूया किती वाजता आम्ही अक्कलकोटला पोहोचतोय ते. आता आम्ही लोणावळा सोडून पुढे एकवीराईच्या फाट्याच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आता इथे मटकी मिसळ आम्ही खाणार आहोत. तर निगडी आमचा डबा आणलेला आहे, तो डब्यामध्ये हा 2 वाजायला आले तरी आपण लोणावळ्यामध्ये आहेत.
गरम गरम झालेलं आहे, काही नाही.
तर बघूया आता मिसळ खाल्ल्यानंतर आपण भेटू. फायनली आमची मिसळ आलेली आहे आणि आमची मंडळी मिसळवरती ताणून मारत आहेत आणि आमचा निगडी यांनी भेळ मागवलेली ही. चंदू शेठ, चंदू शेठ, चंदू शेठ, प्रतिक्रिया काय? मिसळ कशी आहे? एक नंबर आहे ना? आणि आता आम्ही मिसळ खात आहोत, दणकवत आहोत. तर बघूयात मिसळ कशी लागते ती. भेटू आता नंतरच हायवेला गेल्यानंतर. आता आपण सोलापूर पुणे हायवेला लागलेलो आहोत, म्हणजे 1-1.5 तास झाला असेल. मी स्वतः ड्रायव्हिंग करत होतो, त्यामुळे मला व्हिडिओ काढता आली नाहीये. तर आता आपण बघू शकतो हा सोलापूर हायवे दिसतोय, पाठीमागे निगडी सिंगम आहे. चंदू शेठ कुठे आहे? चंदू शेठ, नाही रे यार, चंदू शेठ शांत बसलेले आहेत आमचे. आणि आम्ही गाडीमधून प्रवास करत असताना मोठे मोठे अनुभव येत आहेत. संदेश बोडेकरला तिथे उजनी धरणाच्या आजूबाजूला एक जलपरी दिसली होती आणि संदेश बडेकर तिथेशी थांबण्याचा प्लॅन चालला होता त्याचा, पण आम्ही त्याला थांबून दिला नाहीये, कारण संदेश बडेकर सोबत धोका सुद्धा होऊ शकला असता. बरोबर आहे ना? जलपरी दिसली होती ना? <laughs> तर चला मित्रांनो, गमतीचा भाग नाहीये, एक मस्करी म्हणून आपण करत असतो काही गोष्टी. फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलोय आणि तब्बल आम्हाला इथे यायला 10:30 वाजलेले आहेत आणि आम्हाला रूम सुद्धा मिळालेली आहे, परंतु ती रूम एकदम म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती मिळालेली आहे. एवढी गर्दी आज अक्कलकोटमध्ये भयान. आणि आता आम्ही बघूया अन्न छत्राकडे आम्ही आता जातोय महाप्रसाद घेण्यासाठी. तर बघूया. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, अक्कलकोट पुण्यधाम. ओम कोटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. एक 5 मिनिटं फक्त अंतरावरती गाडी लावली तिथं पार्किंगला. आणि आता आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी चाललोय, कारण आता स्वामींचं मंदिर बंद झालंय, पहाटे 5 वाजता ते उघडणार आहे. तर बघूया आपण अक्कलकोट पुण्यधाम. अन्नछत्रामध्ये लाईनला लागलेलो आहेत आणि महाभयंकर अशी गर्दी आपल्याला दिसते. महाभयंकर गर्दी आहे इथे अक्कलकोटमध्ये. अक्कलकोट वही आते जिने स्वामी समर्थ बोलाते. आता वाजलेत 11 आणि 11 नंतर आमचा चालू होतो उपवास 12 वाजता. फायनली अन्नछत्रामध्ये आम्ही पोहोचलो आणि आता आमचं जेवण म्हणजे महाप्रसाद चालू होतोय. तर बघूया आपण आपला कशा प्रकारे महाप्रसाद चालू होतोय. ते सिंगम आणि मी आलो, चंद्र वगैरे चाललेले आहेत सर्व. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम. फायनली अन्नछत्रातून आम्ही जेवून म्हणजे महाप्रसाद घेऊन बाहेर निघालोय आणि आता आम्ही जातोय आमच्या रूमकडे, कारण रात्रसुद्धा खूप झालेली आहे आणि उद्या सकाळी सुद्धा 1-2 वाजता उठून आम्हाला परत दर्शनाला यायचं आहे. तर बघूया आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय ते. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम. नमस्कार, सुप्रभात, शुभप्रभात, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामी प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता वाजलेले आहेत रात्रीचे 2 आणि आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनाला. तर तो सिंघम तिकडे निघाला आहे, इकडे मी निघालोय, बाकीची मंडळीसुद्धा निघतीये. तर भेटूया आता आपण डायरेक्टली स्वामी समर्थांच्या मंदिराच्या इथे. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, ओम स्वामीराम. आता पहाटेचे 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही मंदिरामध्ये पोहोचतोय. हा, पाणी सुद्धा घेऊ आपण. आणि भयान अशी गर्दी चालू होणार आहे आता, झालेली आहे बहुतेक. तिथे तर पुढे उभं राहायला जागा नाहीये वटवृक्ष मंदिराची इथे. बघूयात आपलं दर्शन कशा प्रकारे होतंय. श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 3, म्हणजे पहाटेचे 3 आणि लाईन 1 किलोमीटर पर्यंत पुढे गेलेली आहे. तर बघूया आपण अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, अक्कलकोट पुण्यधाम. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तब्बल 8 तासांच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आता गेटजवळ पोहोचलेलो आहोत आणि भयान अशी गर्दी आहे आणि संपूर्ण अक्कलकोटमध्ये भक्तिमय वातावरण आहे, परंतु भक्तांना आता इथे खूप मोठ्या प्रकारचा त्रास होतोय. मित्रांनो, 5 तास झाले, 6-7 तास झाले लाईनला उभे आणि अशी शेवटी आम्ही अक्कलकोटला स्वामींच्या मंदिरात इथं पोहोचलेलो आहोत. पण खूप खूप म्हणजे खूप सर्वांनाच खूप त्रास झालेला आहे इथे आज. आणि इथे वटवृक्ष मंदिर दिसतंय. अक्षरशः घसा बसला माझा. हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पोचलो बाबा एक वेळेस अक्कलकोट स्वामी समर्थ वटवृक्ष महाराजांच्या मंदिरामध्ये.
इत्यादी मौल्यवान वस्तू सांभाळा, चोरांपासून सावध राहा. दागदागिने इत्यादी मौल्यवान वस्तू सांभाळा, चोरांपासून सावध राहा.
आपण वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरामध्ये आहोत आणि भयान अशी गर्दी बघतोय आपण इकडे. पूर्ण अक्कलकोट गजबजून गेले स्वामींच्या नामाने. श्री स्वामी समर्थ. आता आपण डायरेक्ट बाहेर भेटूयात. खूप गर्दी, खूप म्हणजे खूप प्रचंड.
नियोजन आहे ना त्यांचं?
आता आपण अक्कलकोट स्वामी समर्थांच्या वटवृक्ष महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण चाललेलो आहोत ते समाधी मंदिराकडे आणि समाधी मंदिराकडे काही जास्ती गर्दी दिसत नाही ह्यावेळेस. आता इथून एक थोडा एक दीड मिनिटाच्या अंतरावरती समाधी मंदिर आहे. आता डायरेक्ट जाऊ आपण समाधी मंदिरामध्ये, बघूया, स्वामीचे दर्शन घेऊया. ओम स्वामी राम. आता आपण समाधी मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि समाधी मंदिराची इथली छोटीशी बाजारपेठ दिसते. बघूया तिथं स्वामीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी आहे, पण बघू. आता आपलं स्वामी समाधी मंदिरातलं दर्शन झालेलं आहे आणि बघू शकतो कसा घंटानाद चालू आहे इथे. तर सर्व भक्तजन आनंदात आहेत, ऐश्वर्यात नांदत असं मला ते इच्छा आहे मनामध्ये. तर चला, ओम स्वामीराम, अक्कलकोट पुण्यधाम. आता निघूयात आपण, गाणगापूरला जायचा विचार आहे, पण बघूया आता पुढे काय होते ते. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, जय स्वामी. तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपला अक्कलकोटचा जो प्रवास आहे तो पूर्ण झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत ते गाणगापूरच्या दिशेने श्री दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी. तर बघूया आता आपला पुढचा प्रवास कशा प्रकारे होतोय तो. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, अक्कलकोट पुण्यधाम, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर चला मित्रांनो, जाऊया आता आपण गाणगापूरला दर्शनासाठी.